दक्षिण भारतीय मतांसाठी कर्नाटक राज्यातील भाजप उमेदवारांचा प्रचार चक्क महाराष्ट्रात सुरू आहे. कर्नाटकातील विविध तीन लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या तीन उमेदवारांनी तसेच कल्याण लोकसभेतील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा प्रचार चक्क ठाण्यातील रेमंड ग्राउंड येथे दक्षिण भारतीयांच्या एका मेळाव्यात करण्यात आला आहे. या प्रसंगी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, संदीप लेले, संतोष शेट्टी, रत्नाकर शेट्टी या आदींसह कर्नाटकातील तीन वेगवेगळ्या समुदायातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून या अनुषंगाने विविध समाज बांधवांना मतदान करण्यासाठी ठाण्यात जोरदार बैठका तसेच मेळावे होत असताना आता चक्क दक्षिण भारतातील मतांसाठी कर्नाटक राज्यातील भाजपच्या उमेदवारांनी जाहीर प्रचार मेळावा ठाण्याच्या रेमंड ग्राउंडवर आयोजित केला होता. यात कर्नाटकातील उडपी, चिकमंगलूर मतदारसंघाचे उमेदवार कोटा श्रीनिवास पुजारी, दक्षिण कन्नडा लोकसभा मतदाराचे उमेदवार कॅप्टन ब्रिजेश चौटा, कसरगोड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार एम एल अश्विनी या भाजपच्या तीन उमेदवारांसाठी आणि कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा प्रचार करण्यात आला आहे. मुंबई, ठाणे आणि परिसरात कर्नाटकातून नोकरी व्यवसायासाठी स्थायिक झालेले नागरिक आहेत. यामध्ये बन्स, भिल्ल, गुलाल आणि विश्वकर्मा या समाजाच्या नागरिकांचा समावेश होता. हे मतदार ठाणेकर असले तरी त्यांचा गावाशी असलेला संपर्क उमेदवारांच्या मतपरिवर्तनासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. या हेतूने ठाण्यात मेळावा घेऊन अबकी बार चारसो पार हा नारा देण्यात आला आहे.